श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, नवरात्राला सुरुवात होणार आहे आणि या नवरात्रीपासून आपल्या देवघरात जर कुलदेवीचा मंगल कलश नसेल तर तो आपल्याला कशा पद्धतीने आणि कुठे स्थापन करायचा आहे, पाणी नारळ आपल्याला कधी बदलायचे असतं याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, मंगल कलश प्रत्येक घरामध्ये आहे. ज्यांच्या घरात तुम्ही आतापर्यंत मंगल कलशाची स्थापना केली नसेल त्यांनी आवर्जून या नवरात्रीमध्ये करायची आहे. तर मंगल कलशाची स्थापना आता कशी करायची? तर बघा, सर्वांच्या घरांमध्ये नवरात्रीमध्ये घटस्थापना होते. आता ज्यांच्या घरांमध्ये होत नसेल, तुम्ही सुद्धा घटस्थापना करत नसाल तरी सुद्धा तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकतात. तर ते घटस्थापना करणार असेल तरी सुद्धा तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकतात. म्हणजे जे घटस्थापना करत असतील त्यांनी सुद्धा करायचं आहे, जे करत नसतील त्यांनी सुद्धा मंगल कलशाची स्थापना आपल्या घरात करायची आहे. मंगल कलशामध्ये खूप सकारात्मक ऊर्जा असतात. त्यावर आपण श्रीफळ ठेवत असतो म्हणजे नारळ, ते अतिशय शुभ मानले जातं, सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. घरात सुख समृद्धी आयु आरोग्य देणारं मंगल कलश प्रत्येकाच्या घरात आवर्जून असावं. त्याचबरोबर आता ज्यांना घटस्थापनेच्या दिवशी काही अडचण असेल तर मग तुम्ही कुठल्याही शुभ दिवशी मंगळवारी किंवा शुक्रवारी या मंगल कलशाची स्थापना करू शकतात. पण शक्य असेल तर घटस्थापनेच्या दिवशी नक्कीच करा. तर बघा, मंगल कलशाची स्थापनासाठी तुम्हाला साहित्य काय लागणार आहे, तर एक कलश घ्यायचा आहे तांब्याचा, त्यावर ते आपल्याला नारळ ठेवायचा आहे, त्यासाठी एक नारळ लागणार आहे, तांदूळ घ्यायचे आहे, 1 रुपयाचा नाणा, सुपारी, हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षदा, फुलं, त्याचबरोबर 5 विड्याची पानं किंवा मग आंब्याची पानं तुम्हाला मिळतील तर घ्यायची आहे. तर हे असे सर्व साहित्य तुम्हाला लागणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. तर बघा, यानंतर तांब्याच्या कलशामध्ये तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे, त्यामध्ये 1 रुपयाचा नाणा टाकायचा आहे, एक सुपारी त्यामध्ये टाकायची आहे, हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वाहून एका पाटावर ते लाल कापड अंथरायचं आहे आणि एका प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे, त्यावर ते सुद्धा आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे आणि त्यावर आपल्याला हा कलश स्थापित करायचा आहे. कलश कधीही खाली ठेवू नका, कलशावर स्वस्तिक काढायचे आहे. त्यानंतर चारही दिशांनी उभ्या खालून वरती अशा रेषा सुद्धा आपल्याला काढायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला 5 विड्याची पानं जे आपण घेतलेली आहे ते तुम्हाला ठेवायचे आहे किंवा मग तुम्ही आंब्याची घेतली असेल तरी सुद्धा चालेल. ते 5 विड्याची पानं आपल्याला ठेवायची आहे. ते लवकर खराब होतात म्हणून तुम्ही आंब्याचे डहाळे किंवा पानं घेतली तरी सुद्धा चालेल, कारण ते बरेच दिवस टिकत असतात.
यानंतर तुम्हाला आपण जे नारळ घेतलेला आहे, श्रीफळ घेतलेलं आहे ते तुम्हाला ठेवायचं आहे. आता नारळ ठेवताना नेहमी शेंडावरती असावा. त्यानंतर नारळाला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून पंचोपचारे पूजन करायचं आहे. तर अशा प्रकारे कलशाची स्थापना आपल्याला आपल्या घरात करायची आहे. रोज जेव्हा आपण देवपूजा करत असतो तेव्हा फक्त आपल्याला हळदी कुंकू वाहून पूजा करून घ्यायची आहे, धूप दीप वाढायचे आहे. यानंतर कलश हा कुठे ठेवायचा, तर कलश हा देवांच्या उजव्या बाजूला म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला ठेवायचा असतो आणि मंगल कलश हा देवघरातच ठेवायचा असतो. तर बघा, हा मंगल घट जो असतो तो समुद्र मंथनाचा प्रतीक देखील मानला जातो. सौख्य आणि भरभराटीचे प्रतीक असतं. पाणी हे जे आहे हिंदू धर्मात पवित्र मानलं जातं आणि नारळ देखील डोंगराप्रमाणे आहे. कलश हे विष्णूसारखे आणि त्यामध्ये भरलेलं पाणी सागरासारखे आहे. मंगल कलशाची स्थापना घरात केल्याने घरात सौख्य, शांती आणि भरभराट होत असते. वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होत असते. आता यानंतर आपल्याला पाणी कधी बदलायचे आहे, पानं जे आहे ते आपल्याला कधी बदलायचे, तांदूळचं काय करायचं, तर बघा देवीच्या दिवसांमध्ये म्हणजे मंगळवार, अष्टमी किंवा शुक्रवार, पौर्णिमा अशा दिवसांवर ते अशा शुभ दिवसाला आपण हे जे पाणी आहे ते बदलू शकता. तसेच ते पानं जे आहे ते खराब झाल्यावर ते आपण बदलू शकता. तसेच तांदूळ सुद्धा आपण बदलू शकतात. तर पौर्णिमेला किंवा मग अशा शुभ दिवसावर ते तुम्ही हे सर्व वस्तू जे आहे ते बदलू शकतात. तांदूळ खराब झाली तर तेव्हा तुम्ही बदलू शकता. अशा प्रकारे पानं जेव्हा खराब होतील तेव्हा सुद्धा तुम्हाला बदलून घ्यायचे आहे. तुम्हाला हे पूर्ण कलश बदलायचा असेल तर पुन्हा अशी साध्या पद्धतीने तुम्हाला स्थापना करायची आहे. तसेच आता जर आपण नारळ कधी बदलायचे तर पौर्णिमेला हा नारळ जो आहे तो आपण बदलू शकतात. मध्येच नारळ जर खराब झाला, तडा गेला, मग तुम्ही बदलू शकतात. तडा गेला तर घाबरून जाऊ नका, कारण नारळ हे नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करत असतं. तर जेव्हा असं तडा वगैरे गेला तर लगेच तुम्हाला ते वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं आहे किंवा निर्माल्यात टाकायचं आहे आणि नवीन तुम्हाला ठेवून स्थापना करून घ्यायची आहे. तसेच प्रत्येक महिन्याला नारळ बदलण्याची गरज नाही, पण जर तुम्हाला असं वाटलं की हे खराब होत आहे, खराब झालेलं आहे, तर तेव्हा मात्र तुम्ही बदलून घेऊ शकतात. तर अशा प्रकारे प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये घटस्थापना करा किंवा नका करा, पण कुलदेवीचा मंगल कलशाची स्थापना आवर्जून करायची आहे. ज्यांच्या घरामध्ये आधीपासून मंगल कलशाची स्थापना असेल त्यांनी आवर्जून या नवरात्रीच्या दिवशी सर्व वस्तू ज्या आहेत ते आपल्याला बदलून घ्यायचे आहे आणि नवीन ठेवायचे आहे आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने अशा प्रकारे मंगल कलशाची स्थापना आपल्या घरात करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.